नमस्कार. नांदेड नगरीत नवीन मोंढा परिसरात संगम अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नांदेडच्या पहिल्या शाखेचा उद्घाटन सोहळा उत्साहामध्ये संपन्न. शाखा व्यवस्थापक गणेश जाधव यांची माहिती. श्री एकशे आठ श्री महंत गुरु जीवनदासजी महाराज यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला.
सर, आज पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महंत महाराज यांच्या हस्ते आम्ही आमच्या संगम अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं त्यांच्या हस्ते पूजन केलेले आहे. आणि ही संस्था चालू करण्यामागे, कारण की आम्ही मागील जवळपास एक दहा वर्षापासून, मी म्हणा किंवा आमचा काही स्टाफ म्हणा, आम्ही इतर बँकेतून काम करून आलेलो आहोत. याच्यात सर्वसामान्य माणसांना न्याय मिळावा, सर्वसामान्य माणसांना बँकेपर्यंत पोहोचता यावं, सर्वसामान्य माणसांना बँकिंग व्यवहार म्हणा सुलभ करता यावं, या उद्देशानं ही आम्ही संस्था चालू केलेली आहे. खरी सुरू आज ॲक्च्युली या संस्थेचं रजिस्ट्रेशन दोन हजार पंधराचं आहे, पण जस्ट आम्ही आता नऊ मार्चपासून, मी आमच्याकडे घेऊन नऊ मार्चपासून ते आज पाच एप्रिलपर्यंत जवळपास एक सव्वा दोन कोटी रुपये लोकांच्या ठेवी स्वीकारलेल्या आहेत आणि पासष्ट लाख ते सत्तर लाखच्या जवळपास कर्ज वितरित केलं केलेले आहेत. हे आम्ही वेगळं येण्याचं कारण हेच आहे सर, की सर्वसामान्य माणसांना हक्कानं बसता यावं, हक्कानं पाणी पिऊन, चहा पिऊन कर्जाची मागणी करता यावी आणि बाहेर शाहूकारीपेक्षा त्यांना त्यांनी घेतलेले कर्ज त्यांना जड जाणार नाही, या उद्देशानं ही निर्माण केलेली संस्था आहे. ही संस्था निर्माण करण्यामागे आमचे चेअरमन साहेब, मॅडम व जसं चांडोळकर साहेब असतील म्हणा किंवा कदम साहेब असतील, यांनी मिळून ही संस्था सुरुवात केलेली आहे.